तारीख पे तारीख मिलती रही, लेकिन इंसाफ नहीं मिला माय लॉर्ड. हा
तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है, लेकिन इंसाफ नहीं मिला मिलॉर्ड.
हा दामिनीमधला सनी देओलचा डायलॉग आठवतोय ना? पण मुळात हा डायलॉग दुर्दैवानं रियालिटीमध्ये आपल्या भारतीय वकिलांच्या बाबतीत खरा ठरतोय. कारण रोजचा दिवस येतो जातो, आपला ज्युनियर वकील त्याच्या बॉसकडे कामाला जातो, पण पैसा आणि न्याय तो स्वतः वकील असून त्या वकिलाला सुद्धा मिळत नाही. याचं कारण काय? तर आपल्या भारतामध्ये ज्युनियर वकिलाची असणारी पुअर फायनान्शियल कंडिशन. आता ही का आणि कशी, आणि खरोखरच आपल्या भारतातील ज्युनियर वकिलांची परिस्थिती इतकी हालाकीची आहे का? असली तरी ती का आहे, याबाबत सर्वेच काय सांगतात हेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. भारतामध्ये जर तुम्ही वकील व्हायचं ठरवलं तर समजून घ्या, तुम्ही केवळ कायद्याचा अभ्यास करत नाही तर एका अवघड आणि कधी कधी निराशाजनक असणाऱ्या प्रवासात पाऊल टाकताय. C L A T सारखी देशातील नवव्या क्रमांकाची कठीण एंट्रन्स एक्झाम पास करायची, मग पाच वर्षांचा कायद्याचा कोर्स करायचा, ज्यात दरवर्षी लाखो रुपये फी आणि डझनभर जड पुस्तकं. बरं, आता शिक्षण पूर्ण झालं, वय झालं जवळपास सत्तावीस आणि तरीही हातात काहीच नाही, ना पगार ना स्टॅबिलिटी. पण कधी विचार केलाय का की असं का होतं? कारण भारतात कायद्याचं शिक्षण घेणं आणि खऱ्या अर्थानं वकील म्हणून पैसा कमावणं या दोघांमध्येही दरी आहे, एक मोठा खड्डा आहे. या देशात सध्या साठ लाखांहून अधिक वकील आहेत, पण त्यातले बहुतांश आजही संघर्ष करतायत. काही जण भाज्या विकतात, काही जण डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतायत, काही जण ओला उबर चालवतायत, तर काही जण वकिली सोडून स्वतःचा बिझनेस सुरू करतात. आणि हे काही दोन चार अपवाद नाहीत, हे देशातील एका मोठ्या प्रोफेशनची रिअल स्टोरी आहे. खरं तर या प्रोफेशनची दोन स्पष्ट वाटा आहेत. एक म्हणजे कॉर्पोरेट प्रॅक्टिस, जिथं वकील मोठ्या कंपन्यांमध्ये ॲडवायझर म्हणून काम करतात. या जागा खूप कमी असतात आणि त्यासाठी नॅशनल law युनिव्हर्सिटीसारख्या टॉप कॉलेजमधून पास झालेलं असणं आवश्यक असतं. जर ते सक्सेसफुल झालं तर बारा ते पंधरा लाखांचं पॅकेज सहज मिळतं, पण हे केवळ मोजक्या टक्क्यांना शक्य होतं. उरलेले वकील जे साध्या कॉलेजमधून पास होतात त्यांच्यासाठी उरतं ते फक्त litigation. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की litigation म्हणजे नक्की काय? तर litigation म्हणजे कोर्टात जाऊन खटले लढणं. पण हे ऐकायला जितकं थ्रिलिंग वाटतं तितकं ते प्रत्यक्षात त्रासदायक असतं. एका नव्या वकिलासाठी litigation हा व्यवसाय आहे. सेल्फ एम्प्लॉयमेंटचा क्लायंट शोधावे लागतात, अनुभव मिळवावा लागतो, केस कशी लढायची हे शिकावं लागतं आणि हे सगळं शिकताना त्यांना कोणी पगार देत नाही. अनेक जण अनुभवी वकिलांखाली ज्युनियर म्हणून काम करतात, पण त्या कामाचा बऱ्याच वेळा मोबदला सुद्धा दिला जात नाही. काही ठिकाणी मिळालाच तरी फक्त तीन हजार ते पाच हजार रुपये महिना, तेही पुणे मुंबईसारख्या महागड्या शहरांमध्ये.
दोन हजार वीसचा हिंदुस्तान टाइम्स आणि विधी सेंटरचा एक प्रसिद्ध सर्वे सांगतो की एकोणऐंशी टक्के ज्युनियर वकील, म्हणजे दोन वर्षांपेक्षा कमी अनुभव असलेले, दर महिन्याला दहा हजार रुपयांपेक्षा कमी कमवतात. अनेक जण फक्त सिनियरच्या नावाखाली झिजत राहतात. दिवसभर काम, कोर्टात धावपळ, ड्राफ्टिंग, केसची तयारी, पण महिन्याच्या शेवटी हातात काहीच नाही. आणि यावर कोणताही कायदेशीर नियम सुद्धा नाही की ज्युनियर वकिलांना किमान एवढा तरी पगार द्यावा. म्हणजे एक्सप्लांटेशन कायदेशीरदृष्ट्या मोकळं आहे. खूपदा वकिलाच्या कुटुंबाकडूनच अपेक्षा असते की पहिली पाच ते सात वर्ष त्यानं सहन करावं, अनुभव घ्यावा. पण यातच अनेकांचा आत्मविश्वास हरवतो, कर्ज चढतात आणि काही जण हे प्रोफेशनच सोडून देतात. जो वकील राहतो तो अनुभव मिळवून स्वतःचा क्लायंट बेस तयार करून हळूहळू स्वतःचं स्वतंत्र केस लढायला सुरुवात करतो. पण यात वय जातं आणि बहुतांश वकील पहिल्यांदा खऱ्या अर्थानं कमवायला लागतात ते पस्तीस ते चाळीस या वयात. तोपर्यंत त्यांच्या शेजारी राहणारा एक टॅक्सी ड्रायव्हर रोजचं सहा ते आठ तास काम करून महिन्याला पंचवीस ते तीस हजार कधीही कमावतो. बरं, आता अनुभव मिळवून, स्ट्रगल करून हे ज्युनियर वकील त्यांचा हायकोर्टपर्यंतचा प्रवास पूर्ण करतात. पण आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे supreme court आत प्रॅक्टिस करण्यासाठी सुद्धा खूप मोठा प्रवास करावा लागतो. भारतात साठ लाख वकील असताना त्यातले फक्त सत्तावीसशे जण advocate ऑन रेकॉर्ड आहेत, म्हणजे ज्यांना supreme court आत खटले लढण्याची लीगल परवानगी आहे. या वकिलांचा स्टेटस वेगळा, कमाई वेगळी, त्यांचं नाव, नेटवर्क आणि अनुभव असतो. अशा वकिलांसाठी एक केस म्हणजे काही लाख रुपयांचं मानधन, पण याला पोचायला किमान पंधरा ते अठरा वर्ष धडपड करावी लागते, रिसोर्सेसची इन्व्हेस्टमेंट लागते. पण ही गोष्ट प्रत्येकाच्या नशिबी नसते. बऱ्याचदा हा व्यवसाय सेकंड जनरेशन वकिलांसाठी सोपा असतो, ज्यांच्या घरी आधीपासूनच वकिलीचं नेटवर्क असतं. नवख्या, सामान्य पार्श्वभूमीतून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा प्रवास अधिक खडतर ठरतो. हे सांगणं यासाठी महत्त्वाचं आहे की आज अनेक तरुण फक्त फिल्म्स आणि सिरीजमध्ये वकिलांचं ग्लॅमर पाहून ही फील्ड निवडतात. त्यांना खरं वास्तव माहीतच नसतं. वकील होणं म्हणजे कोर्टात जोरदार भाषण करणं असं समजलं जातं, पण खऱ्या आयुष्यात अनेकदा ज्युनियर वकिलांना कोर्टात उभंही राहू दिलं जात नाही, कारण त्यांच्याकडे रेकमेंडेशन लेटर नसतं. यासाठी सबऑर्डिनेट कोर्टात किमान दोन वर्ष प्रॅक्टिस करणं आणि सिनियरकडून सर्टिफिकेट मिळणं हे आवश्यक आहे. मगच हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करता येते आणि हा प्रवास संपेपर्यंत अनेक वकील आधीच थकलेले असतात. आजही या सिस्टीममध्ये अनेक सुधारणा होण्याची गरज आहे. किमान स्टायपेंड, प्रोफेशनल प्रोटेक्शन आणि वकिलांच्या गरजा लक्षात घेऊन कायदे करणं अत्यावश्यक आहे. जर आपण न्याय देणाऱ्या सिस्टीमवर विश्वास ठेवत असू, तर त्या सिस्टीममध्ये काम करणाऱ्यांचं आयुष्य सुद्धा न्याय्य असायला हवं ना?
हा व्हिडिओ कोणत्याही वकिलाला डिमोटिवेट करण्यासाठी नाही, पण जर तुमचं स्वप्न वकील होण्याचं असेल तर फक्त कॉलेज किंवा डिग्री पुरेसे नाहीत, तुम्हाला तयारी करावी लागेल त्या संघर्षाची. हे सर्व तुम्ही पेलू शकत असाल तर नक्कीच वकिली तुमच्यासाठी योग्य क्षेत्र ठरू शकतं, क्योंकि हर किसी का दिन आता है आणि त्या दिवशी अनुभव, मेहनत आणि जमवलेली इज्जत तुम्हाला त्या यशाच्या टप्प्यावर पोहोचवते जिथे तुम्ही दिवसाला लाखो रुपये कमवू शकता. पण तो दिवस किती दूर आहे हे तुम्ही ठरवायचं असतं. जर तुम्हाला हे वास्तव महत्त्वाचं वाटत असेल तर हा व्हिडिओ जे या क्षेत्रात आहेत किंवा ज्यांना या क्षेत्रात यायचंय त्यांना नक्की शेअर करा. बाकी या रिअल सिच्युएशनबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्यापैकी जर कोणी वकील असेल तर तुम्ही हा अनुभव कधी घेतलाय का? आणि या दिवसांमध्ये स्वतःला स्थिर ठेवण्यासाठी एखादा ज्युनियर वकील काय करू शकतो हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.